बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना पूर्ण क्षमतेनं सुरू होण्याआधीच अनेक ठिकाणी पाईपलाईनला गळती लागतेय. राधानगरी तालुक्यातील नरतवडे गावाजवळ थेट पाईपलाईनच्या वॉलमध्ये कचरा अडकल्यानं गुरुवारी रात्रीपासून पुन्हा एकदा पाणी वाया जात आहे. ऐन उन्हाळ्यात Kolhapur शहरात अनेक ठिकाणी पाणी टंचाई भासत असताना दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे.
Kolhapur शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळावं यासाठी काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना सुरू झाली आहे. या योजनेच्या कामाला सुरुवात झाल्यापासून अनेक वादविवाद झाले, तर तांत्रिकदृष्ट्याही अनेक त्रुटी दिसून येतात. थेट पाईपलाईनचं श्रेय लाटण्याचा अनेक नेत्यांनी प्रयत्न केला, पण थेट पाईपलाईनला गळती लागून पाणी वाया जात असताना त्याकडे गांभीर्यानं पाहिलं जात नाही. देवगड निपाणी रस्त्यावरील नरतवडे गावाजवळ गुरुवारी रात्रीपासून थेट पाईपलाईनच्या वॉलमधून पाणी गळती होतीये. काहींनी तरी आज भर दुपारी उन्हात या गळतीच्या पाण्यात आंघोळ केली. वॉलमध्ये कचरा साचून ही गळती उद्भवल्याचं समजतंय. एकीकडे भीषण पाणी टंचाई असताना दुसरीकडे थेट पाईपलाईनमधून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. तात्काळ उपाययोजना करून पाणी गळती थांबवावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये. याबाबत जी के सी कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर राजेंद्र माळी यांना विचारलं असता ही गळती नसून वॉलमध्ये कचरा अडकल्यानं पाणी वाहत आहे, मात्र लवकरच दुरुस्ती केली जाईल असं सांगण्यात आलंय.